घोटी पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळगाव मोर शिवारात हॉटेल चालकावर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखा आणि घोटी पोलिसांनी केलं अटक. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 24 मार्चला रात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत हॉटेल दीपाली येथे 8 ते 10 संशयितांनी हातात धारदार हत्यार घेऊन तुषार भोसले, ऋषिकेश भोसले यांना मारहाण करून गंभीर दुखापत केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. आणि याबाबत तपास करत असताना गुन्हे शाखा आणि घोटी पोलीस पथकाने संगमनेर हद्दीतील हिवरगाव पावसा परिसरातून सुनील अर्जुन उदावंत, ऋषिकेश शिवाजी पदमैरे, ओमकार भोसले, सार्थक धांगडे, अर्जुन उदावंत, दीपक बनसोडे, सचिन घाणे यांना ताब्यात घेऊन घोटी पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदार पुढील तपास करत आहेत. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, अजय कवठे, पोलीस अंमलदार सचिन देसले, किशोर बोडके, रोहित पगारे, योगेश यंदे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, होमगार्ड बाळू डहाळे, शांताराम सोनवणे या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.